नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत हा मंगळागौरीची पूजा चालू असताना ऑफिसमध्ये जायला निघतो. तर कला म्हणते, अद्वैत थांब, मी काही भावली नाहीये, पाहिजे तेव्हा बायको म्हणून बाजूला घेऊन मिरवायचं आणि मग काम झालं की सोयीने बाजूला करायचं. तर ती आजोबांना म्हणते, आजोबा असं मला काही करायची इच्छा नाही मंगळागौरीची पूजा, म्हणून निघून जाते, मला माफ करा म्हणते. तर आबांना जोरात धक्काच बसतो, ते खालीच कोसळतात आणि त्यांच्या छातीत कळ येतं. डॉक्टर येतात आणि चेक करत असतात. तेव्हा अद्वैत दरवाजाजवळ येऊन बघत असतो. तर आजोबा म्हणतात, यांचा सुखाचा संसार कधी होणार? तेव्हा अद्वैत ते ऐकतो आणि ठरवतो की आजोबांसाठी मला खरेशी चांगलं वागावंच लागेल. तेव्हा अद्वैत आजोबासाठी कलासोबत चांगलं वागण्याचं नाटक कसा करेल हे बघणं रंजक ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.